नमस्कार, Awaj News Networkच्या रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा या कार्यक्रमात मी काजल दिनकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकताच वीस मेला भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं. याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत शहापूरमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख. नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीतच आपण बघितलं की वीस मेला भिवंडी लोकसभेचं मतदान झालेलं आहे. काय सांगाल, शांतते म्हणजे शांततेरित्या मतदान पार पडलं की खेळीमेळीच्या वातावरणात की काही झालं, काय सांगाल याबद्दल?
वीस मेला भिवंडी लोकसभेचं मतदान झालं आणि एवढे सत्तावीस उमेदवार असताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हे ही निवडणूक पार पडली आणि मतदान त्या दिवशी शांततेमध्ये झालं आणि सर्व मतदारांनी, बहुसंख्य मतदारांनी आपला मतदानाचा हक्क त्यावेळेला बजावलेला आहे.
हं. अ, एकंदरीतच आपण बघायला गेलो, जेव्हा निवडणूक चालू होती किंवा प्रचार चालू होता तेव्हा दोन वेळा पाऊस पडला, कुठेतरी पैशांचाही पाऊस पडला असं म्हटलं जातंय. काय सांगाल याबद्दल?
निवडणुका म्हटल्या तर या गोष्टी ऐकायला भेटतात पण ते दिसत नाहीत. पाऊस नक्की वरुण राजाचा पडला, पैशाचा पडला का नाही पडला हे काही माहीत नाही, पण मतदारांनी यावेळेला उत्स्फूर्तपणे मतदान नक्की केलेलं आहे असं लोकसभेच्या या मतदानात आपल्याला दिसून आलेलं आहे.
अ, नक्कीच आपण भिवंडी लोकसभेचा विचार केला तर कुठेतरी आपण शहापूर बघितलं. शहापूरबद्दल काय सांगाल? कोणत्या उमेदवाराला जास्त प्रतिसाद मिळत होता शहापूरमध्ये, काय सांगाल याबद्दल?
शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचं मतदान होत असताना प्रामुख्याने तीन उमेदवारांकडं मतदारांचा फोकस होता. त्यापैकी महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे, महायुतीचे खासदार कपिल पाटील साहेब, त्यानंतर जिजाऊ या संस्थेचे माननीय निलेशजी सांबरे साहेब, असे तीन उमेदवार जे होते त्याकडे जास्त फोकस या विधा विधानसभा क्षेत्रामध्ये दिसण्यात आला.
अ, नक्कीच आपण म्हणाल की अपक्ष उमेदवार जे होते अ, त्यांच्याकडे पण कल जास्त दिसला. एकंदरीतच दोन हजार चौदाला इलेक्शन झालं होतं तेव्हा कुठेतरी अ, कास्टवर वगैरे असा विषय झाला होता, तोच परत तेच चक्र ह्यावेळेस दोन हजार चोवीसला दिसतंय का?
दोन हजार चौदाला जी लढत होती ती कुणबी सेनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ पाटील साहेब आणि आत्ताचे जे खासदार आहेत कपिलजी पाटील साहेब यांच्यामध्ये सरळ लढत होती.
हां, विश्वनाथ पाटील. हं. हं.
त्यावेळेला देखील कपिल पाटील साहेब विजयी झाले आणि आत्ता जी लढत आहे ही तिरंगी लढत आहे. या लढतीमध्ये आता निलेश सांबरे साहेबांचा याच्यामध्ये एक शिरकाव झालेला आहे आणि महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये तिसरा उमेदवार या ठिकाणी चुरस निर्माण केलेली आहे आणि हे सगळीकडे हे चित्र आपल्याला दिसतंय.
हं. दोन हजार चौदाला कपिलजी पाटील यांची पहिली भिवंडी लोकसभाबद्दलची जी उमेदवारी होती ती होती, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेना हा पक्ष होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसलाही होता, परंतु आता कुठेतरी दोन हजार चोवीसला ते चित्र दिसत नाहीये. महाविकास आघाडीसोबत म्हणजे तिथे शिवसेना आहे आणि इथे शिंदे गट आहे. काय वाटतं, याचा फटका कुठेतरी त्यांना बसेल का?
निश्चितपणे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुका जर आपण बघितल्या तर या दोन्ही निवडणुकामध्ये खासदार कपिल पाटील साहेबांना शिवसैनिकांची फार मोठी साथ लाभली होती आणि ती त्यावेळेची जी प्रचार यंत्रणा होती, जो प्रचार होता तो शिवसैनिकांनी मोठ्या ईर्षेने आणि निष्ठेने केला आणि त्याची प परिणिती अशी झाली का दोन्ही वेळेला कपिल पाटील साहेब चांगल्या मताने विजयी झाले.
हं. हं.
पण या वेळेला महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही मोठी संघटना समाविष्ट असल्यामुळे निश्चितपणे त्यांना या निवडणुकीला त्याची उणीव कुठेतरी भासलेली असणार आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे बाळ्यामामा म्हात्रे यांना होणार आहे.
हं.
कारण यावेळेला ही निवडणूक शहापूर विधानसभेमध्ये तरी ही शिवसैनिकांनी हातात घेतली होती आणि संपूर्ण प्रचार यंत्रणा शिवसैनिकांनी या ठिकाणी राबवली आणि अतिशय उत्तम प्रकारे प्रचार करून या ठिकाणी चांगले मताधिक्य बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळेल अशी सर्वत्र चर्चा आहे.
नक्कीच. आपण निलेश सांबरेंचा विचार केला तर कुठेतरी त्यांचं समाजकार्य मोठं आहे. मग त्यांना जेव्हा मतदान झालं असेल, हे समाजकार्य म्हणून झालं असेल किंवा मग जातीचा जो विषय होता त्यावरनं झालं असेल की दोन्ही उमेदवार नकोत म्हणून तिसरा उमेदवार हवा यावरून झालं असेल, काय वाटतं?
निलेश सांबरे साहेबांचं कार्य खऱ्या अर्थाने आहे हे नाकारता येणार नाही. त्यांचं सामाजिक कार्यापेक्षा त्यांचं शैक्षणिक आणि आरोग्यविषयक जे कार्य आहे ते दिसतंय. म्हणजे गेले पाच सात व सात आठ दहा वर्षापासून आपण बघतोय का झाडपोलीसारख्या एका छोट्या गावामध्ये त्यांनी एक चांगलं रुग्णालय उभं केलेलं आहे आणि काम त्यांनी केलेलं आहे.
हं.
त्यांचे कार्यकर्ते देखील खूप काम करतात. करोना काळात देखील त्यांनी काम केलेलं आहे. कारण मी देखील बऱ्याचशा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या त्या काळामध्ये संपर्कात होतो.
हं.
वैद्यकीय मदतीसाठी त्यांनी देखील चांगली मदत त्या काळात केलेली आहे.
हं.
आणि तुम्ही म्हणाल का सामाजिकदृष्ट्या, तर हो, त्याला पण मी होय म्हणेल. कारण या शहापूर मुरबाड तालुक्यामध्ये, वाडा तालुक्यामध्ये कुणबी समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना कुणबी समाजाचा असल्यामुळे फायदा होईल. परंतु ज्या वेळेला पक्षाचे कार्यकर्ते काम करतात, ज्या वेळेला आघाडीचे किंवा महायुतीचे कार्यकर्ते काम करतात, त्यावेळेला ते पक्षाची निष्ठा त्या ठिकाणी दाखवत काम करत असतात.
बरोबर.
त्यावेळेला ज्या वेळेला समाजाची भूमिका येते त्यावेळेला कुठंतरी ते पक्षनिष्ठा देखील दाखवण्याचा प्रयत्न करतात. याचा प्रत्यय आपल्याला चार तारखेला ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल बाहेर येतील त्यामध्ये आपल्याला दिसेल का समाजाचा म्हणून किती मतदान झालं आणि पक्ष म्हणून किती मतदान मतदान झालं.
तर याचा फायदा त्यांना होईल, पण तो पन्नास टक्के फायदा होईल. पन्नास टक्के मतदान जे आहे हे पक्षावरती जाईल असं मला वाटतंय.
अ, नक्कीच. जाता आता एक शेवटचा प्रश्न, तीन हे आपण एकूण सत्तावीस उमेदवार होते, पण आपण या तिघांचाच उमेदवारांचा विचार केला. पहिल्या क्रमांकावर तुम्ही कोणाला बघता आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणाला बघता आणि त्याचं कारण काय?
मी पहिल्या क्रमांकावर सांगू शकतो, कारण आता जी संपूर्ण महाराष्ट्रामधली जी मीडिया आहे, जी सोशल मीडिया आहे, जी इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहे, जे पत्रकार आहेत, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी भिवंडीचं जे भविष्य वर्तवलेलं आहे, भविष्य म्हणण्यापेक्षा जो निकाल वर्तवलेला आहे तो या लोकसभेला भिवंडीमध्ये सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे एक नंबरला विजयी होतील.
हां. हं. हं. हं.
आता दोन आणि तीन कोण राहणार आहे याच्याबद्दल मी या ठिकाणी वक्तव्य करणार नाही, कारण तेही तुल्यबळ उमेदवार आहेत आणि कोण दोनला राहील ना कोण तीनला राहील ते मी आज सांगू शकत नाही. पण एक नंबरला सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे चांगल्या मताने निवडून येतील असं सगळीकडनं चित्र आहे.
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.